द्वारकेच्या राजमहालात सुभद्रा गाढ झोपली होती. बाहेर कृष्ण आणि अर्जुन गप्पांमध्ये रमले होते. अर्जुन म्हणाला, सुभद्रा आजकाल फार विचारात असते. कृष्ण हसला, ती आई होणार आहे अर्जुना. पोटात जे वाढतंय ना, तो वीर आहे. तुझा पुत्र, ज्याच्या शौर्याची नोंद भविष्यातील ग्रंथात होणार आहे. अर्जुन थोडासा भावूक झाला. त्याने विचारले, कृष्णा, मी त्याला काय शिकवावं? कृष्ण डोळे मिटून म्हणाला, त्याला चक्रव्यूह शिकव. अर्जुन आश्चर्यचकित झाला, चक्रव्यूह? ते युद्धातील एक रहस्य आहे. हो, पण युद्ध तुला केव्हा आणि कुठे गाठेल याचं उत्तर तुला मिळणार नाही. त्याआधीच आपल्या संतानाला तयार करावं लागेल. त्या रात्री अर्जुन सुभद्रेला चक्रव्यूहाचं रचनातंत्र, त्यात प्रवेश करण्याची कला समजावून सांगू लागला. सुभद्रा अर्धवट झोपेत होती, पण गर्भातील बालक अभिमन्यू सर्व काही ऐकत होता. कृष्ण महालाच्या बाहेर शांतपणे आकाशाकडे पाहत उभा होता. त्याच्या मनात एक विचित्र बेचैनी होती. हा मुलगा चक्रव्यूहात शिरू शकेल, पण त्यातून बाहेर कसा येईल? तेवढ्यात सुभद्रेला झोप लागली आणि अर्जुनने बोलणं थांबवलं. कृष्ण मनातच म्हणाला, कथा अर्धवट राहिली, पण नियतीने असंच ठरवलंय. काही वेळ संपूर्ण सत्य सांगणंही विनाशकारक ठरतं. अभिमन्यूच्या जन्मानंतर त्याच्या बालपणात कृष्ण एक गुरु, एक काका आणि एक मार्गदर्शक म्हणून होता. त्याने अभिमन्यूला युद्धकलेतील बारकावे शिकवले. धनुर्विद्या, गदायुद्ध, तलवारबाजी आणि रणनीती शिकवली. कृष्ण अनेकदा त्याला गोष्टी सांगायचा, जिथे न्याय अन्यायाच्या सीमारेषा धूसर होतात. एकदा अभिमन्यूने विचारले, मामा, जर शत्रू अनितीने लढला तर आपणसुद्धा अनितीचा वापर करू का? कृष्ण थांबला. त्याने गालातल्या गालात हसत विचारलं, उत्तर काय वाटतं तुला? अभिमन्यूने नजरेत निश्चय आणून उत्तर दिले, मी तर सत्यासाठी लढेन, पण जर माझा अंत फसवणुकीने झाला तर? कृष्णाचे डोळे पाणावले. त्याने अभिमन्यूच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, तेव्हाही तुझं बलिदान व्यर्थ जाणार नाही. इतिहास तुला कधीच विसरणार नाही. युद्ध जवळ येत असताना श्रीकृष्णांची चिंता वाढत होती. कौरवांची रणनीती अधिक क्रूर आणि कपटी होत चालली होती. विशेषतः जयद्रथ आणि द्रोण यांचं वर्तन लक्षात घेता कृष्ण जाणून होता की एक दिवशी चक्रव्यूह पुन्हा उभारला जाणार आहे. एकदा द्रौपदीने कृष्णाला विचारलं, हे सख्या, जर तुला भविष्यातला प्रत्येक क्षण माहीत आहे, तर तू तो टाळू शकतोस का? भगवान श्रीकृष्णांनी हळूच उत्तर दिलं, मी नियती बदलत नाही. फक्त योग्य क्षणी योग्य पद्धतीने तिला सामोऱ्या जाण्याची प्रेरणा नेहमी देतो. अभिमन्यू आता तरुण झाला होता. देखणा, शूर आणि धर्मनिष्ठ होता. त्याचे डोळे नेहमी रणभूमीच्या स्वप्नांनी झपाटलेले असत. त्याने उत्तरार्जुनाला सांगितलं, पिता आणि मामा जे काही शिकवतात ते केवळ युद्धासाठी नाही, तर धर्माच्या रक्षणासाठी आहे. कृष्ण त्याला एकांतात घेऊन गेला आणि म्हणाला, तू माझा लाडका आहेस, पण युद्ध म्हणजे केवळ शौर्याचं प्रदर्शन नाही. ती एक परीक्षा असते. धैर्य, संयम आणि कधीकधी बलिदानाची सुद्धा. अभिमन्यू हसला. मी युद्धात मरेन तर? त्याने विचारले. श्रीकृष्णांकडे या प्रश्नाचे उत्तर नव्हते. पुढे जाऊन कुरुक्षेत्रावर महाभारताचे युद्ध सुरू झाले आणि ते दिवस महाभारताच्या युद्धात एक निर्णायक वळण ठरणार होते. कारण आज चक्रव्यूह उभारण्यात येणार होता. सकाळी द्रोणाचार्याने कौरवांपुढे प्रस्ताव मांडला, आज आपण पांडवांवर चक्रव्यूहाचा प्रयोग करू. हा असा व्यूह असेल की जो एकदा आत गेल्यानंतर कुणीच परत येऊ शकणार नाही. दुर्योधन, कर्ण, अश्वत्थामा, कृपाचार्य, जयद्रथ आणि इतरांमध्ये एक क्रूर आनंद दिसत होता. विशेषतः जयद्रथ. तो आतून अधर्माने पेटलेला होता. त्याच्या डोळ्यांमध्ये अभिमन्यूच्या मृत्यूची प्रतिमा चमकत होती. पांडवांच्या बाजूला आज अर्जुन नाही, द्रोण म्हणाला. तो सुदर्शन व्यूहाच्या दुसऱ्या टोकावर व्यस्त आहे आणि भीमसुद्धा मागच्या फळीवर अडकलेला आहे. दुर्योधन हसत म्हणाला, मग आजचा दिवस आमचाच आहे. पांडवांच्या छावणीत युद्धासाठी रणनीती ठरत होती. तेवढ्यात एक भांडवारा घेऊन शत्रूचा दूत आला आणि सांगून गेला, चक्रव्यूह सज्ज आहे. युधिष्ठिर चिंताक्रांत झाला. अर्जुन नसेल तर आपण या व्यूहात प्रवेश कुणाला करायला सांगायचा? सर्वांमध्ये मौन पसरलं. तेवढ्यात अभिमन्यू पुढे आला. मला चक्रव्यूह भेदता येतो, तो म्हणाला. सर्वांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. युधिष्ठिरने विचारले, पण तू त्यातून बाहेर कसा यायचा हे तुला माहीत आहे का? क्षणभर अभिमन्यू गप्प राहिला. मला माहीत नाही, पण मी चक्रव्यूहामध्ये जाणार आहे आणि तुम्ही सर्व माझ्या पाठोपाठ लढाल असं तुम्ही मला वचन द्यावे. भीम, नकुल, सहदेव आणि इतरांनी होकार दिला. त्यांनी शपथ घेतली की अभिमन्यूच्या पाठोपाठ ते सुद्धा चक्रव्यूहामध्ये प्रवेश करतील. त्यावेळी श्रीकृष्ण दुसऱ्या दिशेने अर्जुनासोबत युद्धात होते. पण त्याला आतून एक बेचैनी सतावत होती. त्याच्या मनात स्पष्ट आवाज घुमत होता, अभिमन्यू चक्रव्यूहात शिरणार आहे आणि तो बाहेर येणार नाही. कृष्ण क्षणभर थोडा थांबला. अर्जुन त्याच्याकडे पाहून विचारले, काय झालं माधवा? कृष्ण शांत चेहरा ठेवत म्हणाला, काही नाही, केवळ युद्धाची धूळ डोळ्यात गेली. पण त्याच्या अंतर्मनात वादळ उसळत होतं. रणभूमीवर अभिमन्यूने वासवी धनुष्य उचललं. त्या भयान चक्रव्यूहाच्या पहिल्या वर्तुळावर वार केला. त्या क्षणी युद्ध थांबल्यासारखं वाटलं. साऱ्या कौरव सेनांनी अचंबित होऊन पाहिलं. एक तरुण, अजून यौवनाच्या सीमारेषेवर असलेला, हा किती सहजपणे चक्रव्यूहात प्रवेश करतो आहे.
त्याने एकामागून एक पातळी मोडीत काढल्या. जणू गर्भात ऐकलेली कला त्याच्या शरीरात जागृत झाली होती. पण तेवढ्यात एक गोष्ट त्याच्या लक्षात आली. त्याच्या पाठोपाठ चक्रव्यूहामध्ये कुणीही शिरले नव्हते. जयद्रथ, जो द्रोणाचार्याने विशिष्ट कारणासाठी नेमून दिला होता, त्याने व्यूहाच्या द्वारावर अशी रचना उभी केली होती की भीम, युधिष्ठिर आणि इतर कोणीही आत प्रवेश करू शकले नाहीत. पांडवांनी कितीही प्रयत्न केले तरी जयद्रथने त्यांना रोखून धरले. हे अन्याय आहे, युधिष्ठिरने आकाशाकडे पाहून ओरडले. पण नियतीच्या गणितात न्यायाची व्याख्या कधीकधी अंधारात हरवून जाते. अभिमन्यूने चक्रव्यूहात प्रवेश केल्यानंतर जे काही केलं ते सर्व अद्भुत होतं. त्याने अनेक महारथींना मागे टाकलं. कृपाचार्य, अश्वत्थामा, कर्ण सर्वांसोबत युद्ध करत तो चक्रव्यूहामध्ये गेला. एकटा असतानासुद्धा त्याचा लढा इतका भीषण होता की संपूर्ण कौरव सेना गोंधळून गेली. पण अखेर एक क्षण असा आला जिथे त्याला चारही बाजूंनी वेढलं गेलं. कर्ण, द्रोण, कृपाचार्य, अश्वत्थामा आणि जयद्रथ यांनी त्याला वेढून धरलं होतं. एका क्षणी कर्णाने त्याचे धनुष्य तोडले. दुसऱ्या क्षणी कृपाचार्यांनी त्याची गदा त्याच्या हातातून हिसकावून घेतली आणि अखेर अश्वत्थामाने त्याच्या पाठीमागून वार केला. अभिमन्यू कोसळला आणि म्हणाला, माझं बलिदान व्यर्थ जाणार नाही. त्याचवेळी दूर रणांगणावर कृष्ण हे सर्व बघत होते. त्याच्या चेहऱ्यावर दुःख होते, पण सर्व जाणूनसुद्धा श्रीकृष्ण काहीही करत नाही. सूर्य मावळत चालला होता. युद्धाचा आवाज आता शांत झाल्यासारखा वाटत होता. पण त्या शांततेच्या मागे एक महाकठोर सत्य लपलेलं होतं. अभिमन्यू गेला होता. पांडवांच्या आयुष्यात अचानक अंधार दाटून आला होता. सगळे निशब्द होते. दुसरीकडे राजमहालामध्ये द्रौपदी आणि इतर स्त्रिया सुभद्रेला घेऊन तंबूमध्ये बसल्या होत्या. युधिष्ठिर अजून परतले नव्हते. कृष्ण आणि अर्जुन दुसऱ्या टोकाला अडकले होते. पण हळूहळू कानावर आलेल्या कुजबुजीतून अभिमन्यूचं नाव सुभद्राला ऐकू येत होतं. शंका तिच्या मनात ठिणगीसारखी पेटली. ती उठली, बाहेर धावत गेली आणि मग तिला पाहायला मिळाला अश्रूंनी भरलेला युधिष्ठिरचा चेहरा. भाऊ, माझा अभिमन्यू कुठे आहे? सुभद्रेला समजूनसुद्धा न समजल्यासारखं वाटत होतं. युधिष्ठिर तिच्या हातात हात घेतला, पण तो काहीच बोलला नाही. मला खरं सांग भाऊ, माझा अभिमन्यू जिवंत आहे ना? युधिष्ठिरने मान हलवून नाही म्हणाले. सुभद्रेला पायांवरून जोराचा झटका बसला. ती खाली पडली. डोळ्यातून अश्रूंचा पूर आला. तिच्या तोंडून एक वेदनादायक किंकाळी उठली. कृष्णा, तूच सांग, का वाचवलं नाहीस माझ्या पुत्राला? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
भगवान श्रीकृष्ण शांत होते. त्यांनी सुभद्राकडे बघितले, पण काहीच बोलले नाही. मी फक्त एक आई नाही कृष्णा, मी तुझी बहीण आहे. तू का गप्प आहेस? का नाहीस धावला त्याला वाचवायला? श्रीकृष्णांनी डोळे मिटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रूंची धार सुरू झाली. सुभद्रे, मी जर वेळेच्या ओघात देवतेच्या संकल्पात हस्तक्षेप केला तर उद्या अर्जुनसुद्धा गेला असता. आणि मग जगाला कोण शिकवलं असतं धर्माचे खरे रूप? सुभद्रेला श्रीकृष्णांचे उत्तर पटलं नव्हतं. जेव्हा रथ चालवणारा सैनिक रात्रीच्या काळोखात हस्तिनापुराच्या दिशेने निघाला, तेव्हा त्याच्या रथात अभिमन्यूच्या मृत शरीराचा एक चिरगंभीर भार होता. त्याच्या अंगावर शस्त्रांचे घाव होते. शरीर भोसकलेलं होतं, पण चेहरा अजूनही तेजस्वी होता. तो रथ द्वारकेत पोहोचला आणि रथातून बाहेर आलेल्या त्या मृत शरीराने संपूर्ण राजमहालाला हादरवलं. सुभद्रा रथाकडे धावत आली. तिच्या डोळ्यांनी जे पाहिलं त्यावर विश्वास ठेवणं अशक्य होतं. तिचा अभिमान, तिचं बाळ, तिचं तेजस्वी स्वप्न मूकपणे पडून होतं. ती जोरात ओरडली, अभिमन्यू! तिनं अभिमन्यूच्या डोक्यावर हात ठेवला, गालावर ओठ टेकवले, पण तो श्वासात नव्हता. कृष्णा, तू देवच आहेस ना? मग माझ्या लेकराचं प्राण का वाचवले नाहीस? ती आकाशाकडे पाहत किंचाळली. कृष्ण हा शोक पाहून गप्प बसला. तो काहीच बोलला नाही. त्याचं मौन सुभद्रेला वेडं करत होतं. ती विचारत होती, तू माझ्या गर्भात असताना चक्रव्यूहाचं ज्ञान त्याला सांगितलंस, पण ते अर्धवट सांगितलं. असं का केलंस माधवा? कृष्ण शांत स्वरात बोलला, हे केवळ तुझं दुःख नाही सुभद्रे, हे संपूर्ण युगाचं मूल्य आहे. अधर्माच्या पतनासाठी त्याचं बलिदान हे गरजेचं होतं. एक अजून तरुणी होती, जिनं तिचं सगळं जीवन हरवलं होतं. ती म्हणजे उत्तरा. ती अजूनही नवविवाहित होती. पतीचं प्रेम साजरं करण्याची वेळ येण्याआधीच तिचं सौभाग्य विखुरलं. उत्तरा अभिमन्यूच्या मृत शरीरासमोर बसून होती. तिच्या अश्रूंचा ओघ थांबत नव्हता. ती केवळ मूक होऊन त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिच्या मनात एकच विचार होता, हा वारसा आता मी एकटी निभावणार आहे. कृष्ण गप्प होता. त्याला माहीत होतं की आज तो काहीही बोलेल ते सुभद्रेला किंवा उत्तरेला समजणार नाही. पण त्याच्या डोळ्यात दृढ निश्चय होता. कारण त्याला माहीत होतं, अभिमन्यू गेला आहे, पण त्याचं बीज पोटात आहे. कारण उत्तरा गर्भवती होती. तिच्या पोटात परीक्षित वाढत होता. कृष्णाला माहीत होतं की हेच मूल भविष्य घडवेल आणि त्याच्या जीवनातून धर्म पुन्हा उजळणार. रात्रभर सुभद्राने तिच्या मनात कृष्णाशी संवाद केला. ती ओरडली, रडली, शिव्या दिल्या, कधी मौन पाळलं, कधी तिने देवत्वालाच नाकारलं. तू मला बाळ दिलंस, पण माझं सर्वस्व का हिरावून घेतलंस? माझं लेकरू तुझ्यावर विश्वास ठेवून युद्धात गेलं आणि तू फक्त पाहत राहिलास. माझ्या उदरात जे काही ज्ञान शिरलं त्याचा परिणाम मी का भोगते? हे प्रश्न फक्त आईचे नव्हते. ते एका स्त्रीचे, एका पत्नीचे आणि एका भावाच्या भावनांचे बळी होते. भगवान श्रीकृष्ण त्या रात्री एकटेच समुद्रकिनारी बसले. त्यांनी गंगाजल घेतलं आणि देवतांकडे नजर लावली.
ते म्हणाले, मी आज शपथ घेतो, जिथे जिथे अधर्म असेल तिथे तिथे मी न्याय उभा करीन. अभिमन्यूचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या अश्रूंमागे युगांतराचा निर्धारसुद्धा होता. अभिमन्यूच्या मृत्यूचं दुःख अजूनही शमलं नव्हतं. संध्याकाळी रणभूमीवर जे घडलं त्याने अर्जुनाचं हृदय गारठून गेलं होतं. जेव्हा त्यानं पुत्राचा मृतदेह पाहिला, तेव्हा त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी आकाशालासुद्धा ओलावून टाकलं. तो रडला नाही, पण त्याचं मौन अधिक धगधगत होतं. अर्जुन गरजला, मी शपथ घेतो, उद्या सूर्यास्तापूर्वी जयद्रथाला यमसदनी पाठवलं नाही तर मी स्वतः अग्निप्रवेश करीन. या प्रतिज्ञेने पांडव आणि कौरव अशा दोन्ही बाजूंना हादरवलं. कारण जयद्रथ पांडवांसाठी फक्त एक शत्रू नव्हता, तो अभिमन्यूच्या मृत्यूचा दोषीसुद्धा होता. जयद्रथ हा सिंधू देशाचा राजा होता. दुशासनाचा जावई आणि दुर्योधनाचा निष्ठावान सहकारी होता. त्याने चक्रव्यूहात अभिमन्यूला अडवलेलं आणि सहा महारथींना त्याच्यावर एकत्र सोडलं होतं. जयद्रथ अभिमन्यूला थांबवण्यासाठी पहिल्या फळीत उभा होता. तोच होता ज्याने पाठीमागून मदतीला येणाऱ्या पांडवांना अडवलं होतं. त्याला वर मिळाला होता, फक्त अर्जुनच त्याचा वध करू शकेल, तोही एका ठराविक वेळेत, अन्यथा त्याचं संरक्षण देवच करतील. कृष्ण अर्जुनाचा सारथी बनून युद्धभूमीवर उतरला, पण त्याचा डोळा सूर्याच्या गतीवर होता, कारण अर्जुनाची प्रतिज्ञा सूर्यास्ताशी जोडलेली होती. जर सूर्य मावळला आणि जयद्रथ शिल्लक राहिला तर अर्जुन आपलं जीवन संपवणार होता. श्रीकृष्णाला हे माहीत होतं, युद्ध केवळ धनुष्यबाणाने जिंकायचं नसतं, तर युक्ती, धैर्य आणि नियतीचं भान हवं. दुर्योधन, कर्ण, अश्वत्थामा, कृपाचार्य, कृतवर्मा आणि इतर महारथी जयद्रथाच्या आजूबाजूला भिंत बनवून उभे होते. असं वाटत होतं की अर्जुनाला सूर्य न मावळता जयद्रथापर्यंत पोहोचणं अशक्यच आहे. दुर्योधन गरजला, जयद्रथाला वाचवणं हे आमचा धर्म आहे. कृष्णाने हे पाहिलं आणि गप्प बसला, पण त्याच्या डोळ्यात योजना फिरत होती. अर्जुनाच्या बाणांनी एकामागून एक शत्रू संपवत पुढे जात होता. कधी द्रोणाला रोखलं, कधी कर्णाला दूर केलं. प्रत्येक अडथळा ओलांडत अर्जुन जयद्रथाच्या दिशेने चालला होता. कृष्णाच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन रणाच्या रणगर्जनेत पराक्रम गाजवत होता. पण सूर्य झुकत चालला होता. सूर्य क्षितिजाच्या जवळ आला. अर्जुन अजूनही जयद्रथापासून फार दूर होता. त्या क्षणी कृष्णानं असामान्य लीला दाखवली. त्याने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकला. आकाश गडद झालं. सगळ्यांना वाटलं सूर्यास्त झाला. जयद्रथ आनंदला. अर्जुन निराश झाला. अर्जुन म्हणाला, माझी प्रतिज्ञा अपूर्ण राहिली. पण कृष्ण हसला, अर्जुना, हा सूर्यास्त नाही, ही सत्याच्या विजयाची संधी आहे. कृष्णानं सुदर्शन चक्र हटवलं. सूर्य पुन्हा चमकला. जयद्रथ अजूनही उभा होता आणि अर्जुनानं क्षणाचाही विलंब न करता एक बाण त्याच्यावर सोडला.
त्या बाणानं जयद्रथाचं शिर उडवलं आणि कृष्णानं अशी व्यवस्था केली होती की ते शिर जयद्रथाच्या पित्याच्या मांडीवर जाऊन पडलं, ज्याने एकदा शपथ घेतली होती, माझ्या पित्यावर कोणाचंही शिर पडलं तर मी डोकं फोडून मरून जाईन. आणि तसंच झालं. जयद्रथाचा वध झाला. अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण झाली. अर्जुन त्या क्षणी आकाशाकडे पाहत म्हणाला, अभिमन्यू, हा विजय तुझा आहे. तुझ्या बलिदानामुळे आज अधर्माचा एक भाग संपला. जयद्रथ वधाच्या रात्री श्रीकृष्ण सुभद्राच्या तंबूत गेला. सुभद्रा आपल्या पुत्राच्या रक्ताने माखलेला कवच आपल्या गळ्यात घट्ट धरून बसली होती. तिचे केस विस्कटलेले होते, डोळे सुजलेले होते. कृष्णाजवळ पाहताच ती साश्रू नेत्रांनी ओरडली, माझा अभिमन्यू मला परत आणून दे. तू सर्वशक्तिमान आहेस ना? मग माझ्या पोटी वाढलेल्या लेकराला तू का नाही वाचवलंस? कृष्ण गप्प होता, पण त्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी होतं. कृष्ण शांतपणे म्हणाला, सुभद्रे, मी तुझं दुःख समजू शकतो, पण मी नियती बदलू शकत नाही. अभिमन्यू एका उद्दिष्टासाठीच जन्माला आला होता. त्याच्या मृत्यूने चक्रव्यूह तुटला, जयद्रथ नष्ट झाला आणि अर्जुनाचं शौर्य पुन्हा उगम पावलं. सुभद्राने विचारलं, मग त्याला चक्रव्यूहाचं संपूर्ण रहस्य का शिकवलं नाहीस? श्रीकृष्ण म्हणाले, जे अपूर्ण असतं तेच मानवतेला प्रश्न विचारायला लावतं. अभिमन्यूचं ज्ञान अपूर्ण होतं, पण त्याचं धैर्य पूर्ण होतं. काही दिवसांनी सुभद्राला पुत्रप्राप्ती झाली. त्याचं नाव उत्तर ठेवण्यात आलं. पुत्राच्या मृत्यूमुळे झुकलेल्या सुभद्रेला उत्तराच्या स्पर्शाने जणू नवजीवन मिळालं. कृष्णाने त्या दिवशी शांतपणे तिच्या हातात बालक देत म्हटलं, हा केवळ तुझा नव्हे, संपूर्ण भारतभूमीचा आशेचा दीप आहे. अर्जुनाने एकदा कृष्णाला शांत रात्री विचारलं, सर्व काही समजूनसुद्धा तू अभिमन्यूला का नाही वाचवलंस? यावर कृष्णांनी उत्तर दिले, अर्जुना, जर मी त्याला वाचवलं असतं तर धर्माचं चक्र अर्धवट राहिलं असतं. जयद्रथ जगला असता, पांडवांचं मनोधैर्य मोडलं असतं आणि तुमच्या विजयावर अधर्माचं सावट राहिलं असतं. अभिमन्यू हा एक यज्ञ होता, ज्याच्या आहुतीने युद्धाचा समतोल प्रस्थापित झाला. अभिमन्यूच्या मृत्यूने मानवजातीला एक गोष्ट शिकवली, सत्यासाठी अपूर्ण ज्ञान असूनसुद्धा समर्पण केलं तर इतिहास घडतो. श्रीकृष्णांनी अभिमन्यूला वाचवलं नाही, कारण त्याला यज्ञासारखं अर्पण व्हायचं होतं. त्याच्या मृत्यूतूनच सत्य जागं झालं, त्याच्या शौर्यातूनच अर्जुनाचा पराक्रम उगम पावलं आणि त्याच्या त्यागातूनच परीक्षिताचा जन्म झाला, जो पुढे भारताच्या सुरक्षेचा वारसा बनला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.